जय जय रघुवीर समर्थ. राम राम राम. सर्व गुरुबंधूंना काकांचा राम राम. नारायण. गुरुचरणी कोटी कोटी दंडवत प्रणाम. आज खूप दिवसानंतर yogvasishtha एकांत प्रियतेमुळं आणि चित्ताच्या एकाग्रतेमुळं हा विषय तुमच्या कानावर घालण्याची इच्छा झाली. नारायण. देह आणि आत्म्याचं विवेक विवेचन. महामुनी वशिष्ठ प्रभू रामचंद्रांना पितापुत्रवत प्रेम करून एक संदर्भ समजावण्याच्या दृष्टीनं हे प्रकरण त्याने हातात घेतलं. याचा आशय असा आहे, अज्ञानी व्यक्तीची देहबुद्धी आणि परमात्मा प्राप्त पुरुषाची आत्मबुद्धी याच्यात जमीन आसमानचं अंतर आहे. यास्तव या प्रकरणामध्ये महामुनी वशिष्ठ म्हणतात, राम, माझ्या दृष्टीने तू महाबाहू आहेस. महाबाहूचा अर्थ आहे जो ज्याला सत्यप्रिय आहे तो महाबाहू आहे, आणि जो लक्ष्यप्रेमी आहे तो महाबाहू आहे, जो सदिच्छाधारी आहे तो महाबाहू आहे. या निमित्तानं राम, मी काही मला जे परमरहस्य प्राप्त आहेत त्या परमरहस्याचे प्रभावयुक्त वचन मी तुला थोडेसे सांगतो, तेवढे अंतःकरणामध्ये स्थिर करते वचनानं. आणि हे सांगण्याचं पाठीमाग कारण असं आहे, ज्याला मी अतिशय प्रेम करतो आणि जो माझ्याविषयी जो अतिशय प्रेम ठेवतो त्या हिताच्या निमित्तानं ही माझी इच्छा झालेली आहे राम. हे बघ राम, जसे अज्ञानी पुरुष अज्ञानवश देहालाच आणि देहासाठीच आत्मभावना उत्पन्न करतो, अशा पुरुषाला इंद्रिये रोषपूर्वक त्याचा शत्रू बनून त्याला पराजित करतात. पण विवेकी पुरुष ज्ञानपूर्वक एकमात्र नित्य परमात्मा स्वरूपामध्ये स्थिर राहून अशा निर्दोष पुरुषांची इंद्रिया संतोषपूर्वक त्याचे मित्र बनतात. आशय काय राम, या पुरुषांचं कधीच पतन होत नाही.
आणि जे अज्ञानी आहेत त्यांचं कधीच उत्थान होत नाही. हे पहा, व्यवहार करत असताना असे ज्ञानी पुरुष आहेत, ते याच संसारात याच देहात राहतात, परंतु निंदनीय भोग पदार्थामध्ये दोषदर्शन करून चित्ताला माघारी घेतात. कारण निंदेशिवाय स्तुतिबुद्धी उत्पन्नच होत नाही हे जसं सूत्र आहे तसं ते पुरुष दुःखदायी देहामध्ये मला सांग कशासाठी आत्मबुद्धी करतील? हे राम, प्रकाश आणि अंधार हे एक दुसऱ्यापासून अतिशय भिन्न आहेत. त्याप्रमाणे शरीर आणि आत्मा यांचा एक दुसऱ्याशी अतिशय विलक्षण असंबंध आहे. कारण शरीर जड आणि मिथ्या आहे राम, तसे आत्मा चेतन आणि सत्य आहे. पण हे मी प्रिय व्यक्तीला का सांगतोय? तर त्याने या मर्त्य जगातली आपल्या विवेकानं दोषदृष्टी पाहून या आत्म्यासंबंधीचं जे प्रेम स्थिरतेच्याद्वारे त्याने प्रकट केलेलं आहे, बस माझ्या हृदयात त्यांचं कौतुक आहे राम. हे राम, त्यामुळे ना आत्म्याचा शरीराशी संबंध आहे ना शरीराचा आत्म्याशी संबंध आहे. परंतु हे कळेल कुणाला? अरे परस्पर हे दोन्ही विरुद्ध आहेत. जसं पूर्व आणि पश्चिम ह्या दिशा आहेत, परंतु त्यांचं एकत्रीकरण कधी नाही. जसं नदी एक आहे, किनारी दोन आहेत. समुद्रापर्यंत गेल्या, समुद्राला जरी पोचल्या तरी दोन किनारे कधी एक होत नाहीत. अर्थात हे कदापि असंभव आहे. त्याप्रमाणे अज्ञानी आणि ज्ञानी कधीही एक होऊ शकत नाहीत, कदापि असंभव आहे. हे राम, समस्त भावविकाराने नित्यमुक्त आणि निर्लिप्त आत्मा तो कधी उत्पन्न होत नाही आणि कधी विनिष्ट सुद्धा नष्ट सुद्धा होत नाही.
उलट तो सदा सर्वदा एक रूपानं स्थिर राहतो. दगडाप्रमाणे जड, ज्ञानरहित, तुच्छ, कृतज्ञ आणि विनाशशील अशा शरीराचं जे काय व्हायचं असेल ते होऊ दे, परंतु हे लक्षप्रेमी पुरुष हे अंतःकरणपूर्वक जाणतात की ह्या आत्म्याची न हानी होत न काही लाभ. अर्थात अखंड हे संबंध विच्छेद असतात. त्यास यास्तव राम, परमात्म्याचा चांगल्या प्रकारे साक्षात्कार झाल्यानंतर परमार्थ सत्यरूप अखंड त्याच तत्वात स्थिर राहून देहात्मबुद्धिरूप अज्ञान प्रयुक्त भ्रम नष्ट होऊन जातो. हे राम, जीवात्मा को इसका भली प्रकार ज्ञान न होने के कारण उसमें कायरता आ गई है. म्हणून राम, अज्ञानी जे आहेत या मृत्यूलोकात यांची रेलचेल आहे आणि परिणामाचा विचार कधी केलेला नाही. अज्ञानच यांच्या आपत्तीचं आश्रयस्थान आहे राम. एवढंच काय मला सांग राम, कुठली अशी आपत्ती आहे जी अज्ञानीला व्यापत नाही? अज्ञानाला उग्र दुःख आणि सांसारिक क्षणिक सुख हे वारंवार आकाशातल्या ढगाप्रमाणे येत आणि जात राहतात. देहातल्या श्वासाप्रमाणे यांचे सुखदुःख यांच्याबरोबर खेळत असते राम. हे राम, देह, धन, स्त्री इत्यादीमध्ये हे आसक्त राहिल्याने अज्ञानाचं हे दुःख, हे दुष्ट दुःख कधीही शांत होत नाही. म्हणून राम, माझ्या सांगण्याचा मतितार्थ एवढाच आहे, अज्ञानी जीव या संसारामध्ये वारंवार जन्माला येत राहतात, याच्यावर विश्वास ठेव. म्हणून ज्याला हा शेवटचा जन्म करायचा आहे त्याला एक ज्ञानी पुरुषांचाच संग एवढाच एकमेव आधार आहे. हे राम, ज्या प्रकारे पक्षी पिंजऱ्यातून बाहेर निघू शकत नाहीत, त्याप्रमाणे उदरभरण याच्या आसक्तिरूप बंधनामध्ये बांधून घेतलेले हे अज्ञानी जीव यातून कधीही बाहेर पडत नाहीत, कारण त्यांची ज्ञानदृष्टी हीन झालेली असते. अज्ञानी पुरुषाची बुद्धी अपार संसार समुद्रामध्ये गुंतल्याने या समुद्राच्या पलीकडे जसा कोणी महाबाहूच जाऊ शकतो, त्याप्रमाणे महापुरुषांचा आश्रय हाच एकमेव यातून बाहेर पडण्याचा आश्रय आधार आहे राम. म्हणून ज्याला मृत्यू मारू शकत नाही अशा निर्दोष महात्म्याची मी तुला स्थिती सांगतो, तेवढी ऐक. आणि परम परमतत्वाची उपासना केलेल्या पुरुषांच्या जवळच शांती सुखाने ती नांदत असते. म्हणून राम, हे पहा, तू सर्वज्ञ आहेस, यास्तव मी तुला हे सांगण्याचं धाडस करतोय, कारण तुझ्या काळ कुळाचारापासून ते तुझ्यापर्यंत तुमच्या अनन्य निष्ठेमुळे माझं हे अपार प्रेम बोलण्यासाठी तुम्हाला सहाय्य होतंय. हे बघ राम, आज्ञेचं पालन हीच सज्जनांची सर्वात मोठी सेवा आहे. बस असं मुनी लोक म्हणतात आणि माझाही तोच अनुभव आहे. हे पहा राम, जो वासना आणि पापरहित आहे, जो वासना आणि पापरहित आहे त्याला मृत्यू वारंवार नमस्कार करतो. एवढंच काय, त्याला मृत्यू मारण्याची इच्छाच करत नाही. राम, जो चिंता आणि आशा आशारहित आहे, जो चिंता आणि आशारहित आहे त्याला मृत्यू मारण्याची इच्छा करत नाही, त्याला वारंवार मृत्यू नमस्कार करतो. राम, हे राम, रागद्वेषरूपी विषानं परिपूर्ण आपल्या मनरूपी बिळामध्ये राहणारा हा लोभरूपी सर्प ज्याला डसलेला नाही, लोभरूपी सर्प ज्याला डसलेला नाही, त्याला मृत्यू मारण्याची इच्छा करत नाही, तर त्याला वारंवार नमस्कार करतो. हे राम, विवे विवेकरूपी जल ज्याने पिलेलं आहे किंवा जो पित असतो, विवेकरूपी जल जो पित असतो त्याला क्रोध कधी दग्ध करत नाही, कारण क्रोधाग्नी तपाचा नाश करते. हे राम, त्याला मृत्यू कधी मारण्याची इच्छा करत नाही. म्हणून राम, कामदेव ज्याला कधी पीडा देऊ शकत नाही, कामदेव ज्याला कधीही पीडा देऊ शकत नाही, मृत्यू त्याला मारण्याची कधी इच्छा करत नाही राम. म्हणून राम, ज्याचं चित्त निर्मळ आहे, परम पवित्र आहे, सच्चिदानंद ब्रह्म ब्रह्मस्वरूप पदामध्ये स्थित आहे, त्याला मृत्यू कधी मारण्याची इच्छा करत नाही. आणि माझा अनुभव तुला सांगतो राम, ज्याचं मन, जसं बलवान मन, ज्याचे बलवान मन माकडासारखे चंचल नाही, त्याला मृत्यू कधी मारण्याची इच्छा करत नाही. म्हणून जो आपल्या इष्टच्या स्मरणात आहे तो साक्षात हनुमंत आहे, मारुत आहे. आणि जो संसाराच्या चिंतनात आहे तो मर्कट आहे, म्हणजे माकड आहे. हे राम, ज्या महापुरुषाचं चित्त परमात्म्यामध्ये स्थित आहे त्याला उपार्जन करण्यासाठी अयोग्य दुष्ट धनादी किंवा वाईट संगत, वाईट आरंभ, रागद्वेष, दुर्गुण, कठोर वचन, कठोर वचन, दुराचार हे त्याला कधी विचलित करू शकत नाही. एवढंच काय, त्याच्या जवळसुद्धा त्या ते ते विषय त्याच्या जवळसुद्धा जाऊ शकत नाहीत राम.
म्हणून राम, कल्याण कामी जो मनुष्य आहे त्याने एवढंच करावे की परिणामी हितकर काय आहे, सत्य काय आहे, अविनाशी काय आहे, संशयरहित असं काय आहे, विषय अभिलाषी रूपी दृष्टीनं रहित काय आहे, त्याच एक परमतत्वामध्ये आपल्या मनाला वारंवार स्थिर करावं. अरे मन म्हणजे राम काहीच नाही, एक पराकोटीचा श्रेष्ठ विचार हेच मन आहे. आणि राम, विश्वास ठेव, प्रत्येक महापुरुष, प्रत्येक संत लोक प्रीतिपूर्वक याचीच उपासना करतात आणि याच परमतत्वामध्ये मनाला स्थिर करतात. राम, देवता असू दे, असुर असू दे, गंधर्व असू दे, विद्याधर किंवा किन्नर असू दे, किंवा देवांगणाने युक्त स्वर्गलोक असू दे, विश्वास ठेव राम, इथे काही स्थिर नाही आणि सुस्थिर असं उत्तम तत्व सुद्धा त्यामध्ये काहीच नाही. हे बघ राम, या त्रिलोकमय संसारामध्ये आधी व्याधी चिंता हे ठासून भरलेलं आहे. कोणी मानसिक रोगी आहे, कोणी शारीरिक आहे, कोणी बौद्धिक रोगी आहे. वास्तविक सुख आणि शांती याचा नामोनिशान सुद्धा त्यांच्याजवळ नाही. ना सत्याबद्दलचं प्रेम आहे, ना शाश्वत शांती आहे, ना आत्म्याचं ज्ञान आहे. म्हणून राम, नाशवान क्षर या नाशवान आणि क्षणभंगूर संसारामध्ये तीव्र वैराग्य कसं आणि कधी होईल याचाच रात्रंदिवस विचार कर. आणि संपूर्ण भूमंडलाचा एक छत्र सम्राट जरी कोणी हे पद जरी कोणी दिलं तरी ते श्रेष्ठ नाही, या अंतःकरणामध्ये स्थिर कर. अरे राम, सर्वात मोठा अभिज्ञ इंद्र, बृहस्पती किंवा देवता हे होणं किंवा स्वर्गाचा अधिपती होणं हे काय श्रेष्ठ आहे का? अरे पाताळामध्ये संपूर्ण पृथ्वीला धारण करणारा समर्थ शेषनाग हे होणं काय श्रेष्ठ आहे का? पाताळ लोकाचा अधिपती होणं हे श्रेष्ठ आहे का? हे सर्व राम क्षणभंगूर आणि नाशवान आहे. हे ज्यानं जाणलं तो खरंच सतशिष्य आहे.
म्हणून हे राम, जिथे विवेकी पुरुषांचं मन पूर्ण काम होऊन सुख आणि शांती प्राप्त करतं, आत्मिक शांती, आत्मिक वैभव प्राप्त करतं, तसं वास्तविक सुख शांती या त्रिलोकीमध्ये लेश मात्र कुठेही नाही राम. विश्वास ठेव राम, नरक स्वर्ग काहीच श्रेष्ठ नाही का? आणि त्याच्यामध्ये विवेकी पुरुषांचं मन पूर्ण काम कधी होत नसतं. आणि अंतिम अंतिम माझा संदेश तुला हाच आहे राम, या सृष्टीचा क्रम अज्ञानी मनुष्याच्या बुद्धीच्या मूढतेच्या कारणानंच आहे. या सृष्टीचा क्रम अज्ञानी मनुष्यांच्या बुद्धीच्या मूढते मूर्खतेमुळेच आहे आणि त्यामुळेच त्यांना हे रमणीय प्रतीत होतं. म्हणून राम, जो महान संत आहेत, जे महान संत आहेत ते अनित्य, क्षणभंगूर, नाशवान, माईक पदार्थामध्ये चिर विश्रांती कशी प्राप्त करतील मला सांग. कारण त्याच्यामध्ये वास्तविक सुख शांतीचा आणि विश्रांतीचा अत्यंत अभाव आहे. म्हणून राम, विवेकी पुरुषांनी त्याच्यामध्ये अत्यंत वैराग्य करून त्याच्यामध्ये उपरत होणं हेच परमश्रेष्ठ आहे आणि ती श्रेष्ठता तुझ्यामध्ये आहे. म्हणून मी अंतरीची वचनं तुला दिली राम. अंतिम तुला हेच सांगेन की मृत्यूने तुला नमस्कार करावा एवढं सामर्थ्य तुझ्यामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये तू स्थिर हो. इति गुरुअर्पण. राम राम राम.